jay bhim मित्रांनो, चीनमधलं पहिलं बौद्ध विहार इथं सिचुआन प्रांतात पहिल्या शतकात माउंट एमी पर्वताच्या सुंदर परिसरात बांधलं गेलं. इतर बौद्ध विहारांना जोडल्याने हे ठिकाण बौद्ध धम्माच्या पवित्र स्थळांपैकी एक बनलं. शतकानुशतके सांस्कृतिक खजिना चीनमध्ये अधिक संख्येने वाढला आणि बौद्ध धम्माचा मोठ्याने विकास झाला. सर्वात उल्लेखनीय म्हणजे लेशानची विशालकाय Buddha मूर्ती आठव्या शतकात डोंगरामध्ये कोरलेली आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ही जगातील सर्वात उंच प्राचीन Buddha मूर्ती अखंड खडकामध्ये कोरलेली आहे. या मूर्तीची निर्मिती तीन नद्यांच्या संगमांकडे पाहत आहे अशी करण्यात आलेली आहे. एकाहत्तर मीटर उंचीचा हा जगातील सर्वात मोठा पुतळा आहे, म्हणजे दोनशे बत्तीस फूट ही लाल अखंड पाषाणातील मूर्ती. माउंट एमी पहाड जिथे ही Buddha मूर्ती आहे तिथं वैशिष्ट्यपूर्ण औषधी वनस्पती आढळतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल, इथली काही झाडे एक हजार वर्षाहून जुनी आहेत. सांस्कृतिकदृष्ट्या हा भाग खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण याच ठिकाणी बौद्ध धर्म सर्वप्रथम पोहोचला आणि इथून पूर्व चीनमध्ये बौद्ध धर्माचा प्रसार झाला. चीनमधील पहिलं बौद्ध विहार एमी पर्वताच्या शिखरावर इसवी सन पहिल्या शतकात बांधलं गेलं, ज्याला गुआंगजियांग बौद्ध विहार म्हणून ओळखलं जातं. सोळाशे चौदा मध्ये विहाराचं नाव हुआजांग ठेवलं गेलं. चीनमधील प्राचीन बौद्ध धम्माची ओळख करून घ्यायची असेल तर या ठिकाणावरील ऐतिहासिक विहारे आणि मूर्त्या पाहायला हवं. उपोष्ण कटिबंधीय सदाहरित जंगलापासून ते सबल्पाईन जंगलापर्यंत माउंट एमी सुंदर दिसतो. माउंट एमेई आणि लेशान जैन Buddha मूर्तीने पंधरा हजार चारशे हेक्टर क्षेत्र व्यापलेलं आहे. एमी पर्वतावर तीसहून अधिक विहारे आहेत, त्यापैकी दहा मोठी आणि खूप जुनी आहेत. ते स्थानिक पारंपरिक शैलीतील आहेत आणि बहुतेक डोंगरांवर बांधलेले आहेत. हे ठिकाण पूर्णपणे बौद्ध संस्कृती आणि प्राचीन वास्तुकला यांचं भांडार आहे. Leshan Giant Buddha सिनिक एरियामधील मुख्य आकर्षण आहे, ज्याची सांस्कृतिक वारसा स्थळ म्हणून नोंद केली गेली. मिंजियांग नदी, दादू नदी आणि क्विंगी नदीच्या संगमावर ही मूर्ती आहे. लेशान जायंट Buddha मूर्तीचा चेहरा नदीच्या पलीकडे लेशान शहराकडे आहे आणि ही जगातील सर्वात मोठ्या चट्टानावर कोरलेली Buddha मूर्ती आहे. प्राचीन तांग राजवंशात, जो आठव्या शतकात होऊन गेला, त्या राजवंशाच्या काळात तीन नद्यांच्या पाण्याचा प्रवाह अतिशय उग्र होता आणि येथे अनेकदा होड्या कोसळल्या जात होत्या. म्हणूनच श्रद्धेपोटी पाण्याचा प्रवाह कमी करण्यासाठी भिक्षू हे तोंगने लेशान Buddha मूर्ती तयार करण्यासाठी कारागिरांची नियुक्ती केलेली होती. इसवी सन सातशे तेरा पासून मूर्तीच्या निर्मितीचे काम सुरू झालं आणि मूर्तीचे कोरीव काम खांद्यापर्यंत आलं तेव्हा भिक्षू हे तोंगचे निधन झालं. हे तोंगच्या मृत्यूनंतर हा प्रकल्प बऱ्याच काळ थांबलेला होता. काही वर्षांनंतर हे तोंगच्या शिष्याने स्थानिक सरकारी अधिकारी झॉंगची प्रांतातील जिऑन कॉंग यांच्या देणगीने जायंट Buddha मूर्तीचं निर्माण पुन्हा सुरू केलं. मूर्तीचं कार्य गुडघ्यापर्यंत आल्यानंतर प्रकल्प पुन्हा स्थगित करण्यात आला. एक गोष्ट लक्षात घ्या, पूर्वीच्या काळी डोंगरामध्ये कोरलेल्या वास्तुकला किंवा मूर्त्या ह्या डोक्यापासून खाली कोरत कोरत आणल्या जात होत्या. चाळीस वर्षांनंतर हा प्रकल्प पुन्हा सुरू ठेवण्यात आला आणि तीन पिढ्यांच्या प्रयत्नांनंतर शेवटी इसवी सन आठशे तीन मध्ये लेशान Buddha मूर्ती पूर्ण झाली. त्यामुळे हा मोठा प्रकल्प पूर्ण होण्यास सुमारे नव्वद वर्ष लागली. मूर्तीची एकूण उंची एकाहत्तर मीटर आहे. डोके चौदा पॉईंट सात मीटर उंचीचं आहे आणि दहा मीटर रुंद आहे. कान सात मीटर लांब आहेत. नाक पाच पॉईंट सहा मीटर लांब आहे, तर तोंड आणि डोळे तीन पॉईंट तीन मीटर लांब आहेत. गुडघे आणि पायाचा अंगठा यांच्यामध्ये अठ्ठावीस मीटरचं अंतर आहे. बुद्धांच्या डोक्यावर एक हजार एकवीस गोगलगायांच्या आकाराचे केस आहेत. चिनी बौद्ध धर्माच्या चार पवित्र पर्वतांपैकी एक म्हणून माउंट एमी हे ऐतिहासिक महत्त्व असलेले ठिकाण आहे. पहिल्या शतकात चीनमध्ये बौद्ध धर्माचा परिचय सिल्क रोड मार्गे भारत ते माउंट एमी पर्यंत झाला आणि चीनमधील पहिले बौद्ध विहार एमई पर्वतावरच बांधलं गेलं. एमी पर्वताच्या समृद्ध बौद्ध सांस्कृतिक वारशाचा दोन हजार वर्षाहून अधिक इतिहासाचा दस्तऐवजीकरण म्हणजे बौद्ध ग्रंथ, ऐतिहासिक नोंदी आहेत, ज्यामध्ये पुरातत्व स्थळे, महत्त्वपूर्ण वास्तुकला, थडगे, धार्मिक स्थळे आणि सांस्कृतिक कलाकृतींचा संग्रह आहे, ज्यामध्ये शिल्पकला, दगडी शिलालेख, सुलेखन, चित्रकला आणि संगीत यांचा समावेश आहे. या जंगलात जगातील अनेक दुर्मिळ प्राणी आढळतात. यातील काही नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. ते प्राणी इथे जतन केले गेले आहेत. इथे दोन हजार तीनशे प्रकारची प्रजाती आढळतात. तर असा हा सर्वात समृद्ध असा वारसा चीन आणि जगासाठी लाभलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. जॉईन बटन आणि thanks बटनद्वारे तुम्ही या चॅनलचे सदस्य बनू शकता आणि हा माझा बिझनेस व्हॉट्सअप नंबर आहे. यावर मेसेज करून तुम्ही देशातील कुठल्याही कानाकोपऱ्यात माझ्याकडून कपड्यांची ऑर्डर मागवू शकता. खास तुमच्यासाठी चाळीस टक्के डिस्काउंट आणि फ्री होम डिलिव्हरी आहे. तर वाट कशाची बघताय, लगेच मेसेज करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. jay bhim.